चला आज आपलं नसीबच नाही रे, तेव्हा काम झाला नाही, ह्या काम झाला, मित्र भेटला ना, केस कापायचं काम झाला नाही. शेवटी मी कासाला आला ना राईस खा बोलला. आमच्या बाळानं आम्ही दोघं गाडी झोलीवर बसले ना. बाळा एकदा दात दाखव. मी काय हे देईल बाळा?
उंदरान खाते.
हा कोणा?
उंदरान खाते.
ते दादा हा ना ते बाळाच्या उंदरान खाते रातचे का रे म्हणजे फायनली राईस आणून दिला आहे, पण फार भूक लागेल आहे, तोंडाला पाणी सहित आहे, पण गरम गरम आहे ते जेवत आहोत. सकाळच्या जेवलच नाही ना त्याच्याकरता. बघा मित्रांनो, सकाळचे वाजलं आता पावणे सहा वाजले, साडेपाच वाजता मी घरून निघाला आणि डहाणूसाठी जात आहे. आज पुन्हा मार्केटला जात आहे ना. मार्केटला काल काय आहे, महागाई आहे काय काय आहे ते बघू. अनेक दिवस मी गेलाच नाही, मी पण थोडा कामात होता, इकडे तिकडे फिरत होता, त्याच्यामुळे. आणि महागाई पण फार होती ना, तर आपल्या तिकडे परवडत नाही आता, तर मी जात नाही आता. पण आज आपण जाऊ पुन्हा, काय महागाई आहे, काय स्वस्त आहे, काय कसं असेल ते असेल ते थोडंफार पण घेऊन येऊ. आज मी स्कूटी घेऊन जात आहे बघा, आपण डहाणूला जाऊन आलो भेटू. बघा मित्रांनो, आज पण मी मार्केटला पोहोचला. आज पण रेट त्याच्याहून जास्त आहे. टमाटे पण पन्नास रुपये किलो जागेवर, मका हा पंचवीस रुपये किलो, दोन्ही घेतला. ते मका टमाटे मका नाही मार्केट घेतला काय म्हण रोज रोज तुम्हाला मार्केट दाखवा. स्कूटी घेऊन येते ना आज आपले, लगेच जाऊन. हाय मित्रांनो, नमस्कार आणि गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज मी सध्या घरून निघाला आहे. आंबोली जायचा विचार आहे केस कापायला. मी रस्त्याला निघालो आहे घरून, तर मला काय एकसारखं दाखवायचे असं करून रस्त्यापासून आज स्टार्ट केलं. तर सध्या मी घरून तर निघाला आहे, म्हणजे आता वाजला हा दोन तीन अडीच तीन असं काही वाजलं हा. जरा पण केस कापून जरा काही आता गरमी फार आहे, पाणी नाही पडत, पण सगळं थोडाफार सेटिंग असा करून केस कापून तर मी घरून तर निघाला आहे. आता कुठे जाऊ कुठे नाही, प्लॅन आहे एक दोन जागे म्हणजे जा जा आपले मित्र असेच. तर बघू आता पहिलं आंबोलीला आपल्याला जाऊ. अजून मी त्यांच्याशी पण काही कॉन्टॅक्ट केला नाही. एक दोन आपल्याला काम आहे, जर झालेच तर तुम्हाला लगेच पुढे मी कळवतो, सांगतो. मित्र सध्या मी घरून आता अर्धे रस्त्यात पोहोचलो. पावसाने वाट लावले आमच्या इकडे, तर लोकांनी पेरणी केली आणि तीन चार दिवस पाऊसच आला नाही, एकदम कडक निंबर होते. आज थोडाफार आला, म्हणजे पण दहा पंधरा मिनटं सिपनसारखी आली आहे थोडं, म्हणजे पिकांना चांगलं वाटत असेल, कणसांना धान्यांना. तर पाणी यायला पाहिजे थोडाफार तरी, एकदम गॅप नाही बसायला पाहिजे, त्याच्यामुळे गरमी पण फार होते. तर मित्रांनो, आता जाऊ आपण आंबोलीसाठी आणि नंतर बघू पुढचे काय कुठे जायचे ते.
तर आंबोलीला सी एन जी भरला ना, जो मेन आपला केस कापणारा माणूस होता ना, म्हणजे आपल्याला कसं हायफाय ना, पण जो आवडता जो आम्हाला ज्याला माहीत तसेच कापू ना, तर तो माणूसच हा गावाला गेला ना. मी फोन करून आला नाही, पण बघू आता एक जागा जायचं आहे आपले. मी आंबोलीला सी एन जी टाकून निघाला आहे चारोटी साईड. आता कुठे काय जावं ते नांगू, समोरचा हालचाल जाणू. साला टेन्शन असं आहे रे, एक दोन कामं असाला गडबड झाली, काही सांगू. ती मंगा सांगत आहे आता माझी घरगुती गोष्ट ती तुम्हाला सांगून तर तुम्हाला हो बेस नाही आठवण ना. त्याच्याकरता आता आपले जात आहे आंबोलीला चारोटी साईड. एक जण म्हणजे काम झाला, एक जण आपला फेमस यूट्यूबर माणूस, त्याला मिळायचे आहे जरा काम आहे तर, पण त्याला अजून मी फोन नाही केलेला आहे. त्याच्याकरता मी हो काय अजून सांगू नाही तुम्हाला खास असा. पण जो आहे त्याला भेटायचे आहे की यूट्यूबरला जरा आपला म्हणजे सहजा भेटायचे ना, जरा आपला बिजावा काम आहे म्हणजे याचे काय नाही की यूट्यूबतर्फे ना कुठं घेतलेलं आहे अरे ॲडसनचं ना ती म्हणजे असं का मी भरेल, पण त्याला पेमेंट नाही आहे रे यूट्यूबचं, तर मग काही प्रॉब्लेम झाला हवा असा करून त्याला मी फोन केला होता, सांगेल होता. तर आता त्याला टाईम आहे काही असं करून काय आहे ते आपले मिळू नांगू. तर बघा मित्रांनो, आता आपण चारोटीला पोहोचला. चारोटीला आला ना, मस्त पाणी लागला, पाणी मध्येच नाही होता, इकडे ना पाऊस लागला, पाणी लागला, मस्तपैकी पडायला लागला. आता थोडं साईडला जाऊन आपल्या एक मित्राला कॉल करू, तो असेल तर मग आपण डायरेक्ट मुलाखत त्यांच्याशी घेऊ आणि तुम्हाला पण दाखवू. पण पाऊस संपला अरे मित्रांनो, एवढाच थोडा फक्त दाखवण्यासारखा आला बस, आणि पाऊस गेला. चल पहिला आता मी साईडला चारोटीचा ब्रिज आहे, ब्रिजच्या आपण खाली उतरलो, म्हणजे साईडहून जात आहे. आता आपण पहिलं त्याला कॉल करू, विचारू कुठे काय आहे तो. हा बघा कासेचा बोर्ड तुम्ही बघत असाल, आणि इथं थांबून आपण त्याला पहिले कॉल करू. चला आज आपलं नसीबच नाही रे, तेव्हा काम झाला ना, ह्या काम झाला, मित्र भेटला ना, केस कापायचं काम झाला ना. शेवटी मी कासाला आला ना, राईस काय बोलला ना, बनवत आहे ना तो. फायनली राईस आणून दिला आहे, पण फार भूक लागेल आहे, तोंडाला पाणी सहित आहे, पण गरम गरम आहे ते जेवत आहोत. सकाळच्या जेवलच नाही ना त्याच्याकरता. बघा मित्रांनो, राईस बाईस खान ना मी सध्या निघाला आहे. असा कडे रस्ता आपले, बघू आता तिकडे कुठेतरी रस्त्याला केस कापले चांगले कापत असते कापू, नाही तर मग जाऊ घरा, तसा काही टेन्शन नाही. चला हिंडाय दिला असाच समजून काम करायचं. आज राऊंड मारू फुल गोल गोल.
चला मित्रांनो, आंबेसरची नाक्यावर आहे मी. कॅमेरा फार तर मी जरा की थम्सअप घेतला ना, भाजी ना असं घेतलं. पाणीचे वातावरण तर मस्त आहे. मी आता गाडी लावलं, आता घेरा जाय बरं. काय आज फायदा झाला नाही रे जाण नाही दुकानात जरा सामान घेतलं. तर मित्रांनो, फायनली गावामध्ये एंट्री झाली ना, पाणी ना खतरनाक वाला लागला, एकदम जबरदस्त वाला पाणी लागला. कधी तुम्हाला सांगतो, अजून उभेल होता ना, आता परत यायला लागला ना, मस्त फार पडायला लागला. मी सांग आपले ग- चारोटी ना आंबोली ना जसं फिरून आलो ना, तर इकडे पाणी फार चालू होता मस्त. म्हणजे तिकडे आसाकडे साईडला तर एकदम कमी होता, तुम्हाला दाखवला काय दाखवला तर मी. पण इकडे पाणी फार मस्तपैकी पडत आहे. मस्त म्हणजे पडाच पाहिजे रे पाणी पावसाच्या दिवसात. तर इकडे मस्त वाला पाऊस पडत आहे ना. मला कामाचा काहीच झाले नाही, एकदम खाली हात वळून आला. माजर बाजर वा वा आडवा पडेल काय तर काय काय रेती बीती दूर दिसेल काय ती नांगोला नाही, पण पाणी घेऊन आला आहे. पाणी तर मस्तवाला पडत आहे रे. चालेल मित्रांनो, आता मी सध्या आमच्या घरी पोहोचला. पुढे व्हिडिओ काय बघू. ए दूर आमची दूरशी दिसेना आमच्याची घरवाली, माय वाईफ दीपिका सालकर चिकन कापत आहे. थोडाफार आता चिकनवर गिराक इथे. चल मित्रांनो, घरी पोहोचतो ना आता मी. तर बघा मित्रांनो, फायनली मी घरा पोहोचला. आमच्या बाळानं आम्ही दोघं गाडी झोल्यावर बसलं ना. बाळा, एकदा दात दाखव. मी काय हे देईल बाळा?
उंदरान खाते.
हा, कोणा?
उंदरान खाते.
ते दादा हा ना, ते बाळाचं उंदरान खाते रातचे का रे? निजेच तोडले काय कसं करून?
दोन
हं?
दोन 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 खाते.
हं? दोन खातील. हं? तोंड उघडा ठेवस ते. हं, हं. ना बाई कुठे आपली बाई? हं, कुठे?
ही दुकानाची
हं, हं. एकदा देस
ते दूर
एकदा एकदा येणार बाई होते बरं.
रंग रंग.
बघा मित्रांनो, आज लागला आहे ना फोडणी, या चिकनची भाजी बनवत आहे नवीन स्टाईलमध्ये. चटणी, मसाला, चिकन पीस सर्व काही एका सोबतच आहे, पण ते कोणती स्टाईल आहे ते आपल्याला माहीत नाही, कारण की आपले बनवत नाही ना. ते फोडणीचं दिले आहे ना ना एक टा काय गडबडमध्ये बघा, एक टॉ एक टोमॅटो डायरेक्ट त्याच्यामध्ये जास्त नाही, अर्धा सहाशे ग्रॅम आहे चिकन आम्हाला दोघा तिघांना. आता पहिला भाजी बनवू दे, नंतर बघू. पण विसरता भाजीच्या टोपामध्ये एक अख्खं टोमॅटो टोमॅटो पहिला भाजी बनवू दे, नंतर बघूया. आणि याच्यामध्ये काय रे, याच्यामध्ये चणे फ्राय केलेले, त्याच्यामध्ये भाजी आता कलर आला आहे भाजीला लगेच. पहिला भाजी बघ होऊ दे, ओली मिरची चटणी, नंतर आपले बघू. थोडा वेळ असं मस्तपैकी शिजवायचे त्याला, असंच पाणी न ओतता, आणि नंतर एकदम पाणी ओतायचे चांगलं. आंबा बघा, खारातला आंबा बनवून घेऊ. मग जेवण बिवण तर बनवलं आहे, जेवणच ना. और जेवण तर रेडी आहे, गरम आहे आता, त्याच्याकरता बरोबर दिसत नाही. आपली चपाती नाही खात ना रे, जेवण जेवत आहे. भाजी झाली आहे, हे बघा एक नंबर ना. ते सांगा मग माझी बायको जबरदस्त भाजी पण चणा असा हा जेवण बिवण रेडी आहे. तर बघा मित्रांनो, जेवण घेतलं आहे. आणि बाळाला जे राहिला त्याला सांग कमीच पाहिजे, त्याला दोन तीन पीस ना बटाटे पाहिजे. तसंच नाही मी हा जेवण बिवण घेतलं आहे, आता मस्त जेवत आहो. थोडाच मित्र मित्र व्हिडिओ गुड नाईट सर्वांना. आम्ही जेवण करून घेऊ. बाकी दीपिका तिकडे जेवत पण आम्हाला असं दाखवू नको, म्हणजे ते माहीत नाही एकसारखं केलं असं ते. पण जेवत आहात आम्ही हा जेवण.